अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेची उत्सुकता सगळ्या जगाला लागली आहे. लंडनमध्येही या सोहळ्याचा उत्साह शिगेला पोहोचलाय. प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडल्यानंतर लंडनमधील मंदिरांमध्ये राम शिऱ्याचं वाटप केलं जाणार आहे. नागपूरचे प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी या प्रसादाचा शिरा तयार केलाय. खास डिफ्रीज केलेल्या राम शिऱ्याचे पंधरा डबे लंडनमध्ये दाखल झालेत. बावीस जानेवारीला या प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे.
दोन वेगवेगळे देश, त्या देशामध्ये तीस तीस वर्षापासून तिथे मंडळी आहेत आणि त्यानंतर त्यांनी हे असं म्हणजे माझ्याही मनात नाही आलं पण ते त्यांच्या मनात आलं आणि तिथे जवळपास पंधरा मंदिरांमध्ये हा हलवा जातोय. तर एक हे वेगळं अद्भुत आहे आणि ही फक्त श्रीरामाची कृपा आहे असं मला वाटतं.
हा पंधरा किलो हलवा आता मिळालेला आहे. राम हलवा ज्याला आपण म्हणतो तो मिळाला आहे आणि मी इथल्या जास्तीत जास्त देवळात आणि इंडियन कम्युनिटीमध्ये डिस्ट्रीब्यूट करण्या वाटप करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.